जब दिल न लगे दिलदार हमारी गली आ जाना.
वा वा, कुठे आहे तुमचा तमाशाचा फड?
काय बोलतोय,
अरे देवा, अरे देवा,
काय बोलतोयस तू? आणि आहे कोण हा? चायनीज आकाश कंदील तसंच दिसतंय.
अरे मी ची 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 ची.
उंदीर.
अभिनेत्री श्रेया बुगडेला आपण नेहमीच विनोदी अंदाजात पाहतो. ती कधी कोणतं रूप धारण करून प्रेक्षकांना हसवेल याचा काहीच नेम नाही. मात्र सध्या चर्चा आहे ती श्रेयाच्या माफीची. तिने एका लोकप्रिय अभिनेत्रीची म्हणजेच ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाडकर्णी यांची माफी मागितली होती आणि त्यासाठी कारणही तितकंच आगळं वेगळं आहे. दरम्यान घडलं असं की श्रेयानं एकदा उषा नाडकर्णी यांचा अभिनय केला होता आणि त्यानंतर श्रेयाला थेट फोन आला तो उषाताईंचाच. तेव्हा उषाताईंचा फोन पाहून श्रेया मात्र प्रचंड घाबरली होती. तेव्हा श्रेयाच्या या माफीचा किस्सा तिच्याकडूनच ऐका.
हॅलो, तुला मला काय बोलायचंय ते बोल, मला माहिती आहे माझी चूक झाली, मी परत असं कधी करणार नाही, मला माहिती आहे तुला मला काय बोलायचंय, तू बोलून घे, तू मला मार. हे मी मीच सुरू केलं, मी सुरू केलं because मला माहिती होता की तो फोन कशासाठी आलाय.
चालू केलंस.
त्याच्यानंतर एक काही रिस्पॉन्स नाही समोरून आणि थोड्या वेळाने.
काय झालं ग? अगं बरं केलंस तू, छान करतेस. मी काय ते बघितलं नाही. मला कोणीतरी फोन केला, व्हिडिओ पाठवला, अगं ती shreya bugade तुझं करतेय बघ, म्हणून मी बघितलं. चांगलं केलंस. दुसरं कोणी केलं ना तर ते नाही मी खपून घेत.
उषा नाडकर्णी गेली कित्येक वर्ष प्रेक्षकांच्या मनावर राज्य करतायत. त्यांच्या अभिनयाची अनोखी शैली तसेच बोलण्याची शैली अनेकांना भावते. तर त्यांनी सुद्धा श्रेयाचा अभिनय पाहून तिचं कौतुकच केलं.
मला बोलावून ठेवलीये सकाळपासून, मी मेली म्हातारी आणि आता इथे म्हणतायत कांदे चिरा. माझं कांदे चिरायचं वय आहे हा? मी एवढं काम करून ठेवलंय ते बघा ना. हा, आल्या इकडे टाळ्या वाजवायला. मी काम करून ठेवलंय ते बघा, इथे काहीतरी येऊन शिजवायला सांगतायत, कसल्या वड्यानी कसलं काय. ते पाठवा घरी पार्सल करून माझ्या.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तसेच मराठी कला विश्वातील नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला सुद्धा नक्की लाईक करा.